शासकीय दारिद्र्य रेषा आपल्याकडे नाही, आपल्याकडे आकडेवारी नाही, आपल्या देशात लोक किती लोक आहेत हे आपल्याला माहीत नाही, जनन दर किती आहे माहीत नाही, साठच्या वयाचे किती लोक माहीत नाहीत, रोजगारात किती लोक आहेत आपल्याला आकडेवारी नाही. पण दोन हजार तेवीस चोवीस साली ही जी आकडेवारी आली, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस साली जी नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशनची आकडेवारी आली, त्याच्यावरून आपण दारिद्र्याविषयी काही भाष्य करू शकतो. सुरजित भल्ला म्हणून एक अर्थतज्ञ, म्हणजे शासनात सरकार अर्थात म्हणाले की दारिद्र्य पूर्ण नष्ट झालेलं आहे, दोन हजार अकरा बाराची आमची एक दारिद्र्य रेषा आहे आणि त्या दारिद्र्य रेषेखाली आता आपण जर आजच्या किमतीमध्ये दारिद्र्य रेषा बघितली तर दारिद्र्य रेषेखाली फक्त पाच टक्के लोक राहतात वगैरे. पण सुरजित भल्ला नावाचे एक अर्थतज्ञ आहेत. सुरजित भल्ला हे खरं सरकारच्या जवळचे अर्थतज्ञ आहेत, म्हणजे ते माझ्यासारखे असे टूलकिट वगैरे मधले अर्थतज्ञ नाही आहेत, ते डावे सर सरकार मान्य अर्थतज्ञ आहेत. सुरजित भल्लांनी गेल्या फेब्रुवारीमध्ये इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकलीमध्ये एक लेख लिहिला. ते म्हणाले आपल्याला भारताचं दारिद्र्य समजून घ्यायचं आहे ना, तर मग ती जुनी जी तेंडुलकर समितीची जी दारिद्र्य रेषा होती ती काय आता आपल्या फार उपयोगाची नाही, कारण तेव्हा भारताची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला वर्ल्ड बँक सुद्धा एक दारिद्र्य रेषा वापरायचं. गरीब देशांसाठी ही एक पॉईंट पाच डॉलर पर्चेसिंग पॉवर पॅरिटी याच्यामध्ये दारिद्र्य रेषा वापरली जायची. सुरजित भल्ला म्हणाले की आपण आता गरीब देश नाही आहोत, आपण आता लोअर मिडल इन्कम कंट्री आहोत. जागतिक बँकेच्या जी व्याख्या आहे म्हणजे पंधराशे डॉलरपर्यंत जे देश आहेत त्यांचं दरडोई उत्पन्न पंधराशे डॉलर पर्चेसिंग पॉवर पॅरिटी आहे ते गरीब राष्ट्र, पंधराशे ते चार हजार हे लोअर मिडल इन्कम, चार हजार ते साधारण आता चौदा हजारपर्यंत म्हणजे अप्पर मिडल इन्कम, आणि मग त्याच्या पुढचे सगळे श्रीमंत देश, अशी एक व्याख्या वर्ल्ड बँकेने केलेली आहे. आपलं दरडोई उत्पन्न या क्षणी अडीच हजार डॉलर आहे, म्हणजे दीड हजार ते चार हजार या चौकटीत बसतं. त्यामुळे आपण लोअर मिडल इन्कम कंट्री आहोत. आणि लोअर मिडल इन्कम कंट्रीसाठी वर्ल्ड बँकेची स्वतःची एक दारिद्र्य रेषा आहे.
जशी गरीब देशांसाठी दारिद्र्य रेषा आहे, तशी लोअर मिडल इन्कम कंट्रीजसाठी पण वर्ल्ड बँकेची एक दारिद्र्य रेषा आहे. ती दारिद्र्य रेषा आहे तीन पॉईंट पाच डॉलर पर्चेसिंग पॉवर पॅरिटी. सुरजित भल्लांनी साधारण त्याच्या जवळ जाणारी दारिद्र्य रेषा वापरली आणि ते म्हणाले, ही दारिद्र्य रेषा जर आपण लावली तर आपल्याला भारतातल्या दारिद्र्याचं काय चित्र दिसतं आणि राज्यभर दारिद्र्याचं काय चित्र दिसतं. दोन हजार बावीस तेवीसची कन्झम्पशन एक्सपेंडिचरची सरकारची आकडेवारी. भल्लांनी जेव्हा ही जी लोअर मिडल इन्कम कंट्रीजची जी दारिद्र्य रेषा लावली तर भारतामध्ये ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण सर पंचवीस टक्के. भारतामध्ये पंचवीस टक्के लोक ग्रामीण दारिद्र्य रेषेच्या खा ग्रामीण भारतामध्ये दारिद्र्य रेषेच्या खाली येतात. महाराष्ट्रामध्ये हे प्रमाण सव्वीस पॉईंट पाच टक्के. म्हणजे आज महाराष्ट्रातलं ग्रामीण दारिद्र्य हे भारतापेक्षा गडद आहे. बिहारमध्ये या दारिद्र्याचं प्रमाण तेवीस पॉईंट पाच टक्के. म्हणजे आज ग्रामीण महाराष्ट्र जो आहे, या ग्रामीण महाराष्ट्राच्या दारिद्र्याचं प्रमाण हे ग्रामीण बिहारपेक्षा सुद्धा गडद आहे, जास्त आहे. भारतापेक्षा, महाराष्ट्रापेक्षा जास्त दारिद्र्य आज कुठल्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, ओडिसा, छत्तीसगड, झारखंड ही पाचच राज्य आहेत जिच्यामध्ये दारिद्र्य महाराष्ट्रापेक्षा, ग्रामीण महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. आणि आपण महाराष्ट्राच्या ज्या भागामध्ये आता उभे आहोत, बोलतो आहोत, तिथे महाराष्ट्रातलं सर्वात गडद दारिद्र्य आहे. म्हणजे हा